त्याला ना साला प्रत्येक जाग्यावर लिंब दिसायची. तो जर बाहेर फिरायला गेला तर रस्त्यावर पडलेलं लिंबू, जिकडं पाहिल तिकडं लिंबू त्याला दिसायचं. कुठं कुठं अर्धवट कापलेलं लिंबू दिसायचं तर कुठं कुठं शाबीत लिंबू दिसायचं. अहो इथपर्यंतच काय, त्याच्या घरामध्ये सुद्धा त्याला पूर्णपणे लिंबू दिसायला लागले. तो जर किचन रूममध्ये गेला तर किचन रूममध्ये लिंबू, माठापाशी पाणी प्यायला गेला तर तिथं लिंबू, फ्रीज खोललं तर फ्रीजमध्ये लिंबू. होय, मी त्याच लिंबाबद्दल बोलतोय जे लिंबू आपण कापून भाजीमध्ये खातो किंवा खिचडीमध्ये खातो, जे लिंबू आपण खातो ना नॉर्मली, ते लिंबू त्याला प्रत्येक जाग्यावर दिसायला लागलं. त्याच्या बेडरूममध्ये पण ते लिंबू दिसायला लागले. ज्या अथुरणावर तो झोपते ना त्या अथुरणावर एक दोन लिंबू पडलेलं राहायचं. पण त्याला कळत नव्हतं की हे नेमका हा प्रकार होतोय कसा, कोणी करतंय आणि का करतंय. तो फार भिलेला होता. अरे इथपर्यंत की तो त्याच्या टॉयलेटमध्ये जर टॉयलेट करायला गेला ना तर त्या टॉयलेटमध्ये सुद्धा त्याला लिंब दिसायची. आणि त्याने जर एखादं लिंबू घेतलं आणि त्याला कापलं तर त्या लिंबाचा जो मधला भाग असतो ना तो पूर्णपणे लाल झालेला असायचा, त्याच्या मधातून रक्त बाहेर पडायचं. एवढं सगळं झाल्याच्या नंतर तो इतका भिलेला होता खूप भयानक पद्धतीने. तर मित्रांनो, माझं नाव आशिष बुरसे आणि तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे unlike horror. असं आज तुमच्यासाठी इतकी भयानक आणि इतकी क्रिपी आणि इतकी मजेदार गोष्ट घेऊन आलो आहे. ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर तुम्ही म्हणसाल की वाह क्या बात है, किधर से उठा के लाता है रे चिलगुजे, असं तुम्ही शंभर टक्के म्हणणार. तर तीन मित्र असतात. आता त्यातल्या एकाचं नाव सुशील असतं, एकाचं नाव रवी असतं आणि एकाचं नाव रमेश असं असतं. आता हे तिघही जण आपापल्या घरापासून दूर राहत होते. या शहरामध्ये ज्या राहत होते तिथं ते नोकरी करायचे आणि तिघा जणांनी मिळून एक घर भाड्याने घेतलं होतं. तर त्या घरामध्ये ते तिघंजणं राहायचे आणि त्या घराचं जे काय भाडं आहे ते तिघंजणं मिळून द्यायचे. आता बघा, बॅचलर्सची लाईफ कशी असते त्या प्रकारच्या तिघा जणांची लाईफ होती. लग्न एकाचंही झालं नव्हतं. जे काही पैसा आहे त्यातला काही पैसा खर्चायचे आणि काही पैसा घरी पाठवून द्यायचे. तर मायबाप खुश, हे तिघंही खुश. आता बघा, ही जी स्टोरी आहे ना ही काय फार जुनी नाही आहे, ही या दोन ते तीन दिवसामधली स्टोरी आहे. आणि ही स्टोरी त्यावेळेस समोर आलेली आहे ज्यावेळेस pushpa टू मूवी रिलीज झाली होती. आता बघा, ज्या तारखेला पुष्पा टू रिलीज होणार होती सहा तारखेला, त्याच्या अगोदर या तिघा जणांनी काय केलं, तिकीट बुक करून ठेवले की ज्या दिवशी पुष्पा टू रिलीज झाली त्याच दिवशी जाऊन आपण थिएटरला बघायचं. आता जे यांचं घर होतं राहतं त्या घरापासून जे थिएटर होतं ते जरा अंतरावर होतं आणि या घरापासून त्या थिएटरपर्यंत जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये एक स्मशानभूमी होती. तर यांनी काय केलं, संध्याकाळच्या साडेआठचा टाईम ठेवला होता मूवी बघण्यासाठी. यांचा असा प्लॅन होता की दिवसभर कामं करायची, संध्याकाळी जायचं, मूवी बघायची. हालाकी सकाळी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत उठलं तरी काय प्रॉब्लेम नाही. संध्याकाळी साडेआठचा शो होता. साडेआठला जर आपण तिथं गेलो तर काय बारा साडेबारा एक वाजेपर्यंत आकळा मोकळं होऊन जातो आपण, साडेबारा आठ वाजता जर इथून निघलो तर. त्यांनी जसा प्लॅन केला तशा प्रकारे ते साडेआठ वाजता त्यांच्या घरून निघले. आता निघता निघता काय झालं, त्यातला जो सुशील नावाचा मुलगा आहे ना त्याला थोडीशी बाथरूम लागली. मग यांनी काय केलं, ते स्मशानभूमीच्या समोर थांबवलं आपली गाडी. तिथून सुशील उतरला आणि पटकर त्याने जे काही करायचं बाथरूम वगैरे ती सगळी बाथरूम केली. आता या मागच्या दोघा जणांना नंतर लक्षात आलं की अरे सुशील जिथं बाथरूम करतोय त्याच्या एक्झॅक्ट समोर स्मशानभूमी आहे. या दोघा जणांनी सुशीलला म्हणले की अरे बापा पटकर आटप रे. सुशील म्हणला की अरे का गडबड करताय तुम्ही, इतकं का गडबड करताय, मला करू द्या जरा निवांतपणे. तर हे दोघं जण त्याला म्हणतात की अरे बाबा तुझ्या समोर बघ स्मशानभूमी आहे, उगं भूतभीत लागायचं तुझ्या अंगाला, चाल लवकर पटकर. मग त्याने गडबडी गडबडीनं आपलं काम आटपलं आणि मोटरसायकलवर बसला आणि तिघेही जण थिएटरला गेले. आता नऊचा शो होता. नऊच्या शोला मस्त फर्स्ट क्लासपैकी तिघंजणं गेल्याच्या नंतर त्यांनी तो पूर्ण मूव्ही बघितली. आता मूव्हीमधला जो सीन आहे ना, कालीमाताच्या समोर जे अल्लू अर्जुन छोटे छोटे लिंब घालून गेटअप करून थोडासा डान्स वगैरे करतो, तो सीन ना सुशीलला फार आवडला. कारण की त्याचं ते कॅरेक्टर, त्याचे ते एक्सप्रेशन आणि ते गेटअप वगैरे खूप छान एकदम असं परफेक्टली वाटू लागलं आणि सुशील ना त्याला फार एन्जॉय करू लागला. मग हे तिघंजणं सगळा पिक्चर पाहणं झाल्याच्या नंतर परत वापस आले. वापस येता येता या तिघा जणांचं लक्ष त्याच स्मशानभूमीकडे गेलं, ज्या स्मशानभूमीकडे बघून तो जो सुशील आहे त्याने थोडीशी बाथरूम वगैरे केली होती. घरी आले. घरी आल्याच्या नंतर हे तिघही जण आपापल्या म्हणजे आपल्या बेडरूममध्ये जाऊन झोपी गेले. आता रात्रीचे दोन वाजले होते, त्यावेळेस सुशीलला झोप येत नव्हती, कारण की याच्या डोक्यामध्ये सगळं काही ना ते पुष्पाचं घुमू लागलं. त्याचा ॲक्शन, डायलॉगबाजी, ते गेटअप वगैरे आणि लास्टचं ते सीन लई खतरनाक. याला इतका भयानक वाटला तो पिक्चर की हा पूर्ण रस्त्याने त्या पिक्चरच्या गोष्टी करत आला. काय त्यानं तो तोंडामध्ये कोयता घेऊन मारलं त्यांना, काय वाचवलं, काय त्याचा गेटअप आणि काय त्याचं ॲक्टिंग, असं तसं तसं असं. याच्या डोक्यामध्ये निव्वळ पुष्पा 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 भरलेला होता आणि याला झोप येत नव्हती. आता हे दोघं जण घरी गेले गेले एका तासात झोपी गेले, मटकन झोपी गेले. दोन वाजेपर्यंत ते दोघं जण मस्त आरामशीर फर्स्ट क्लासपैकी झोपी गेले. पण हा आहे ना, याला झोप येत नव्हती, हा एकदम असा जागीच होता. तर त्यातला जो एक जण मुलगा आहे, जो रमेश नावाचा, त्याला यानं उठवलं की यार उठकी जरासं, मला झोप येईना काय नाही, थोडंसं परेशान करत होतो त्याला. तो रमेश उठतो आणि बाहेर जातो, पाणी पितो, परत घरात येऊन वापस झोपी जातो. आता झोपी गेल्याच्या नंतर जो सुशील आहे त्याला झोप येईना. त्याने याला उठवण्याचा प्रयत्न केला, तो एकदा उठला, परत झोपी गेला. आणि जो रवी नावाचा मुलगा होता तो तर म्हणला की मला हातच लावू नको, मला झोपू दे चुपचाप, मला उठवायचं उठवू नको आणि काही नको, मला परेशान करू नको, तुला वाटायला का तू पुन्हा जाय पिक्चर बघून ये जा. आता सुशील गप्प गुणाने विचार करत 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 बसला. तेवढ्या त्याच्या किचन रूममधून फाळकर एक परात पडल्याचा आवाज आला. सुशील दचकला, बघतो तर काय आवाज आलाय.
जोरात या दोघं जणांना उठवण्याचा प्रयत्न करतो, पण दोघांपैकी कोणीच उठत नाही. तो उठतो आणि उठल्याच्या नंतर किचन रूममध्ये जाऊन बघतो तर तिथं कुणीच नसतं, फक्त परात खाली पडलेली असते. त्याला वाटतं की यार मांजर फिंजर घुसलेलं असेल घरामध्ये. तो काय करतो, बाहेर जातो, जरासा मांजर म्हणजे पाहतो आजूबाजूला, दरवाजा उघडून आपल्या घराचा मोठा आणि लावून घेतो. त्याला वाटतं की मांजर मधात अडकलेलं असेल तर जाईल बाहेर, थोडंसं पाणी वगैरे पितून येऊन झोपी जातो. आता ती रात्र ना एकदम क्लीनपणे त्यांची जाते. दुसरा दिवस उगवतो आणि हे तिघही जणं तयार होतात. तयार झाल्याच्या नंतर तिघेही जणं थोडा नाश्ता करून आपापल्या ऑफिसला जाण्यासाठी निघतात. तर जाता जाता चौकटीपाशी एक लिंबू पडलेलं दिसतं आणि ते लिंबू सुशीलला दिसतं. सुशील काय करतो, ते लिंबू उचलतो आणि आपल्या किचन रूममध्ये नेऊन ठेवून देतो. जिथं त्याला ठेवायची जागा आहे तिथं ठेवून देतो आणि कामावर जातो. आता संध्याकाळी कामावरून येता येता सुशीलची नजर रोडच्या साईडला पडते, तर त्याला पुन्हा एक लिंबू दिसतं. <clears throat> सुशीलला वाटतं यार आज काय मी आज लिंबू दिसायले. तर पुन्हा थोडा अंतरावर गेल्याच्या नंतर पुन्हा त्याला लिंबू दिसतं आणि ते जेव्हा जेव्हा लिंबू बघल ना तेव्हा तेव्हा त्याला त्या पिक्चरची आठवण यायला लागली. ज्यावेळेस ते लिंबूचं माळ अल्लू अर्जुन अंगामध्ये घालतो आपल्या, त्या सीनची त्याला आठवण यायला लागली. त्याला चांगलं वाटायला लागलं. तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर संध्याकाळी जेवणाचा प्लॅन होता त्यांचा. आता याचे जे दोन मित्र होते ते थोडं लेट येणार होते आणि हा एकलाच घरामध्ये होता. तर याने काय केलं, थोडंसं जेवण्यासाठी गेलं आणि ते जे लिंबू याने सकाळी ठेवलं होतं ते लिंबू घेतलं आणि त्याला कापलं आणि त्याने त्याच्या धुंदीमध्येच पिळलं. पिळल्याच्या नंतर त्या लिंबामधला रस जो त्याच्या जेवणावर पडला तो लाल कलरचा होता. त्याने ते पाहिल्याच्या नंतर त्या लिंबूकडे पाहिलं, मधातून लाल. तो भिला, ते लिंबू फेकून दिलं. फेकून दिल्याच्या नंतर तो उठला आणि ते जेवणही डस्टबिनमध्ये फेकून देण्यासाठी आपल्या घराच्या बाहेर आला. डस्टबिनमध्ये ते जेवण टाकता वेळेस त्याचं लक्ष डस्टबिनच्या खाली जातं, तर तिथं पण एक लिंबू होतं आणि ते लिंबू कापलेलं होतं, अर्धं कापलेलं, एक फोड, आणि त्या फोडीच्या मधातला जो भाग आहे ना तो लाल कलरचा झालेला होता. याला थोडंसं विचित्र वाटलं, यार मायला आपल्या घरामधलं आपण जे लिंबू ठेवलं होतं ते पण कापलेलं होतं, त्याचा लाल कलर होता आणि हे पण लाल कलरचं आहे. यानं थोडं दुर्लक्ष केलं त्या गोष्टीकडे. त्याला वाटलं आहे काही नाही, आज झालं असेल थोडंफार. तो घरामध्ये आला, पुन्हा त्याला चौकटीपाशी एक लिंबू दिसलं. ते लिंबू दिसल्याच्या नंतर यानं ते लिंबू उचललं. उचलल्यावर पाहिलं, पाहिल्याच्या नंतर त्या लिंबाला कापलं, पुन्हा मधातून लाल. आत्ता याला काहीतरी गडबड दिसायला लागली. हा उठला, टॉयलेटमध्ये गेला, टॉयलेट बाथरूम वगैरे केली आणि वापस येऊ लागला. तर टॉयलेटच्या एका कोपऱ्यामध्ये पुन्हा एक लिंबू. हा फार आरबळला. आता याला समजायला लागलं की चला आपल्याला एवढे लिंबू दिसायलेत का, इथं काय लिंबू, तिथं काय लिंबू, तिथं काय लिंबू, प्रत्येक जाग्यावर लिंबू. हा टॉयलेटच्या बाहेर आला, बेसिनपाशी गेला, बेसिनवर हात धुवायला तर बेसिनमध्ये लिंबू. आरबळला एकदम. याला आता घाम सुटायला लागला, काळजाचे ठोके वाढायला लागले. याला वाटायला लागलं ना की हे काय प्रकार व्हायला यार, हे जिथं पाहिलं तिथं लिंबू, जिथं पाहिलं तिथं लिंबू. आणि जेव्हा जेव्हा ते लिंबू पाहिलं ना याला त्या पुष्पाची आठवण यायली. एक खांदावरी, गळ्यात ती माळ लिंबांची अडकवलेली, हा असा करतो ना ते ते सीन याला आठवायला लागला. आता याला मेळ लागना हे नेमकं व्हायलंय काय.
हा गपगुणाने इकडं पाहतो, तिकडं पाहतो, सगळीकडे जिकडं जिकडं बघितलं तिकडे लिंबू याला दिसायला लागला. हा पटकन आपला मोबाईल काढतो आणि आपल्या मित्रांना फोन करायचा प्रयत्न करतो. त्याच्या दोन्ही मित्राचे फोन बिझी होऊ लागले. एकालाही फोन लागेना. हा हरबळला. संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेले होते. याला वाटलं की यार आता काय करावं, ही तर खूप गडबड व्हायली. हा पटकन आपल्या घराच्या बाहेर गेला आणि मैदानामध्ये जाऊन उभा राहिला त्यांची वाट पाहत, त्यांच्या मित्रांची. पण त्यांचे मित्र काय तेवढ्यामध्ये आले नाही. पण ज्या जागेवर तो उभा राहिला होता त्या जाग्यावर थोड्या अंतरावर पुन्हा त्याला लिंबू दिसलं. हा हरबळला. याला वाटलं यार मी जिथं चाललो तिथं लिंबू का दिसत आहेत. पळत पळत घरामध्ये गेला, घराचे दरवाजे लावले आणि आपल्या बेडरूममध्ये जाऊन झोपी गेला पांघरून घेऊन. आता भीती वाटायली. हळूहळू हळू आपले हात झांबलायला आणि त्याचा हात असा त्याच्या अंगावरून खाली पडला त्या गादीवर. ज्या जागेवर त्याचा हात पडला त्याच्या हाताखाली लिंबू. हा उचलतो तो लिंबू, बघतो, भीतो, फाडकर तो लिंबू असा झटकतो आणि दूर करून टाकतो. आणि तेवढ्या त्याच्या मित्राचा त्याला फोन येतो. हा म्हणतो की अरे तुम्हाला किती टाईम आहे? त्याचे मित्र म्हणतात अरे भोसडीच्या, आम्ही घराच्या बाहेरच आहे आणि तू दरवाजा लावून बसलायस मधात, पटकन ये दरवाजा उघड. हा उठतो, जातो, दरवाजा उघडतो, त्यांना मदत घेतो आणि ते दोघंजण म्हणतात इतक्या लवकर दरवाजा लावून घेतला तू, आणि काय तुझं अंग सगळं भिजलेलं दिसायला घामानं, काय मॅटर काय झालं आहे तुझा? हा म्हणला की काय नाही काय नाही काय प्रॉब्लेम नाही, सगळं काय सुरळीत आहे. याला वाटलं ना की आता यांना जर सांगितलं तर हे माझी मस्करी करतील म्हणून. ते दोघं दोघंजणं येतात, यांना जे बनवलेलं आहे ते थोडं खातात आणि जाऊन यांच्या यांच्या रूममध्ये जाऊन ते झोपी जातात. झोपी गेल्याच्या नंतर याच्या डोक्यामध्ये फक्त ती लिंबाची गोष्ट घुमू लागली. रात्रीचे दहा वाजतात, अकरा वाजतात, बारा वाजतात, एक वाजतो, याच्या डोक्यामधून ती गोष्ट जात नाही. आणि एक वाजता अचानक त्याच्या शेजारी झोपलेला जो रमेश नावाचा मुलगा आहे ना, तो खटकर उठतो, खटकर उठतो. असा म्हणजे विचार करायची गोष्ट आहे. समजा तुम्ही तुमच्या मित्रांसोबत झोपलेले आहात आणि तुमच्या डोक्यामध्ये फक्त ते एकच विचार आले आहे आणि तुमच्या जो शेजारचा मित्र जो गारगूर झोपीमध्ये आहे तो खपकर असं येऊन उभा असा उठतो, डायरेक्ट बसतो. तुम्हाला कसं वाटेल? तो उठला आणि असा डोक्याला हात मारत बसला, फटा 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 डोळे लावलेले, छप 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 अशा प्रकारे. याची फाटली ना भाऊ. हा त्याच्याकडे पाहायला असा भ्यायला असा, आणि त्याचं डोक्याला मारलं चाललं खट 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 खट, आणि धडकर खाली झोपी गेला. जसा झोपी गेला ना सुरुवातीला तसा प्रकार आहे धडकर. रमेश नावाचा मुलगा, सुशीलची पूर्ण फाटली. याला समजना काय झालं आणि काय नाही ते, एकदम भयानक पद्धतीने. आता याच्यानंतर बाजूला जो रवी झोपलेला होता तो असा उघडा झोपलेला होता, तो बोलायला लागतो. तो काय म्हणतो माहिती आहे, लय मुतायला आला तुला, हा लय मुतायला आला तुला, माझ्या अंगावर येऊन मुततो, अरे भाळखाव माझ्या अंगावर येऊन मुततो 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 माझ्या अंगावर येऊन मुततो, असं तो रवी बोलायला लागला. याला पुन्हा घाम, याला आठवायला लागलं की आपण जाता जाता स्मशानभूमीमध्ये मुतलो होतो आणि बहुतेक हे भूत तेच आहे, तेच आहे जे मला बोलते तेच आहे. तो जोरात बोरडायला लागला.
माझ्या अंगावर मुततो, माझ्या अंगावर, माझ्या अंगावर, माझ्या अंगावर. आणि जे डोका असं उघडं घातलेलं आहे ते धन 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 खाली पलंगावर आदळायला लागतो. सुशील गप्प गुणांना त्याच्या तोंडातून आवाज बाहेर निघून एकदम चिरकायला लागला. म्हणजे चिरकण्याचा प्रयत्न केला पण त्याचा आवाज बाहेर निघाला. तो कसा बसा असा उठतो आणि उठल्याच्या नंतर पळून जाण्याचा प्रयत्न करतो. तर हे दोघं जण जे आहेत रमेश आणि रवी खटखट त्याचे पाय पकडतात आणि एका हाताने पाय पकडल्याच्या नंतर दोन्ही हाताशी खट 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 त्याच्या हाताला पकडत हाताला पकडत त्याच्या दोन्ही तोंडापाशी येतात. अलग अलग चेहरे दिसायला लागले यांचे भयानक पद्धतीने. आणि यांना म्हणायला लागले, आमच्या अंगावर मुततो, आमच्या अंगावर मुततो, आमच्या अंगावर मुततो. आणि त्यांचा एक एक खांदा असा वरी व्हायला लागले जसं एक पुष्पराज. याची फुल पाटली, फुल घाम आला याला. याच्या काळजाचे ठोके धाड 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 वाजायला लागले. हे दोघं जण एकच नाद, आमच्या अंगावर मुततो, आमच्या अंगावर मुततो, आमच्या अंगावर मुततो. भाई अक्षरशः सुशील आपल्या पॅन्टमध्ये सुसू करतो. आणि जेव्हा तो सुसू करतो ना, जे त्याच्या साईडला दोन्ही उभे होते त्यांच्या अंगामध्ये जे भूत घुसलेलं होतं ते जोरजोरात हसायला लागले. आणि सुशीलच्या गळ्यात पडले, अरे सुशा, अबे मस्करी केली वे आम्ही, आमच्या डोक्यामध्ये हा प्लॅनच होता. तू जेव्हा सुसू करू लागला ना त्यावेळेस आम्ही मस्करी केली, आम्ही प्लॅन बनवला की तुझ्यासोबत असं असं करायचं म्हणून. आणि पहिल्या रात्रीची गोष्ट, मी जेव्हा पाणी प्यायला उठलो होतो त्यावेळेस मीच ते लिंबू ठेवलं होतं तिथं. आणि त्या लिंबामध्ये जे लाल कलर आहे ना ते सुईनं आणि इंजेक्शनानं आम्ही त्याच्यातमध्ये लाल कलरचं कुंकू घातलं होतं. इतकं भ्यायला काय झालं तुला? आणि आता आम्ही ॲक्टिंग करू लागलो रे, तू तर साला पॅन्टमध्ये उठला. सुशील तिथं थोडासा रिलॅक्स झाला, बाथरूममध्ये गेला, तोंड धुतलं, पॅन्ट बदलली, वापस आला. आणि यांना इतका भांडला, इतका भांडला, इतका भांडला, यांना म्हणला की भाऊ मी आत्ता मरता मरता वाचलो रे, असं नका करत जाऊ. हे दोघंजण म्हणले भाई आम्ही फक्त मस्करी करू लागलो आणि जे लिंब वगैरे होते ते आम्हीच ठेवले होते. आणि जे तू फोन आम्हाला लावू लागला, आम्हाला माहीत होतं की तू आम्हाला फोन लावणार आहेस आणि ॲक्च्युअलमध्ये आम्ही तुझ्या अगोदर इथं पोहोचलो होतो आणि सगळं लिंबांचं अरेंजमेंट केलं होतं. तुला तो सीन फार आठवू लागला ना, त्यामुळं आम्ही तो प्लॅन केला होता. जाता जाता तर तसा प्लॅन डोक्यामध्ये होता की याला भीती घालायची म्हणून, पण नंतर येता वेळेस प्लॅन झाला की तुला तो पुष्पाचा सीन खूप आवडला आहे लिंबांवाला. नंतर आम्ही प्लॅन केला की नाही याला ना साला पुष्पा राज म्हणूनच भीती घालायची. बरं भीती वाटली का नाही? सुशील म्हणतो भाऊ लय फाटली, खतरनाकवाली फाटली होती. आणि ही स्टोरी होती आज आपल्याकडं आली होती. तर मला असं वाटतं ना की ही स्टोरी जेव्हा मी वाचली त्यावेळेस कदाचित बऱ्याच लोकांना अशा प्रकारचा भास होत असेल किंवा अशा प्रकारची भीती वाटत असेल. असं वाटतं की यार सत्तर ऐंशी टक्के भूत ही गोष्ट नसते, पण ते मन असतं ना की ते एकदा भिलं की माणसाला ते वाटतं की हां भूत आहे भूत आहे. तशा प्रकारचं जर काही घडलं तर काय सांगू. आता या जागेवर समजा या दोघा जणांनी सांगितलेलं म्हणून ठीक आहे, पण यांनी जर ते एकदम आपलं राज ठेवलं असतं आणि त्याच्या मनामध्ये खरंच असलं असतं तर त्याला खरंच वाटलं असतं की नाही भूत आहे म्हणून. बरं ठीक आहे, चला स्टोरी आपली इथं संपवली. आणि स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर स्टोरीला यार तुम्ही काही पण करा, पुष्पाराजसारखं असा वाकडा खांदा करून बोटानं बटन दाबा किंवा एखादी लिंब फेकाळून मारा, पण ते जे सबस्क्राईबवालं बटन आहे ना ते यार दबल्या गेलं पाहिजे. कसं आहे ना, ते दबतच नाही ना, त्याला खूप जोर लागतो, फुकटचं आहे पण दबत नाही. <laughs> आणि जर तुमच्यापाशी जर अशी एखादी स्टोरी असेल तर मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D आहे, त्या ईमेल I डीवर तुम्ही मला ही स्टोरी पाठवू शकता किंवा त्या ईमेल I डीच्या खाली एक व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरसुद्धा तुम्ही तुमची स्टोरी मला पाठवू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.